जय हिंद. बघा, 20 तारखेपासून भरपूर जिल्ह्यांचे ग्राउंड चालू होणार आहेत. तर भरपूर मुलांना 100 मीटरविषयी थोडंसं माइंडमध्ये भीती असते. तर मला तुम्हाला सांगायचं का, भरपूर जिल्ह्यामध्ये काही ठिकाणी चिप आहे, काही ठिकाणी सेन्सर आहे, काही ठिकाणी स्टॉपवॉच असेल. तर जिथे सेन्सर किंवा चिप असेल तिथे तुम्ही काय केलं पाहिजे? जर 100 मीटरमध्ये तुम्हाला एक मायक्रो सेकंड वाचवायचं असेल तर तुम्हाला तिथे काय केलं पाहिजे हे आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहे. ही व्हिडिओ तुमच्यासाठी खूप महत्त्वाची आहे. बघा, ज्या ठिकाणी सेन्सर किंवा चिप आहे तेथून तुम्ही आता प्रॅक्टिस करतानाच आपण 2 ते 3 पाऊल मागे घेऊन तुमचं तिथे 100 मीटरचा स्प्रिंट चालू करायचं आहे, बरोबर? जर तुम्ही स्टार्टिंग थोडीशी मागून घेतली 2 ते स्टेप तर तुम्हाला 100 मीटरसाठी चांगलं पिकअप भेटेल. त्याच्यानंतर मुद्दा असा, हा मुद्दा पण खूप महत्त्वाचा आहे, ज्याचं 100 मीटरचं एंड बघा, भरपूर प्रॅक्टिस करताना मुलांचा एंड व्यवस्थित होत नाही, स्टार्टिंग मुवमेंट चांगली असते, एंड व्यवस्थित होत नाही. ज्यांचं एंड जर व्यवस्थित होत नसेल तर तुम्ही 2 ते 3 स्टेप असतील त्या मागे जाऊ नका, तुमच्या त्या पट्टीवर असेल तिथूनच स्टार्ट करा. पण ज्यांचं 100 मीटर खरोखर एंडिंगला जे चांगल्या प्रकारे स्पीड मारतात त्यांनी 2 ते 3 स्टेप मागून घ्या, म्हणजे तुम्हाला पिकअप चांगल्या प्रकारे भेटेल. 100 मीटरसाठी तुमचे जो स्टार्टिंग आहे तो एकदम स्ट्रॉंग झालं पाहिजे. 1 ते 2 मायक्रो सेकंद तुमचे वाचलेच पाहिजेत. जर या तुमचं 100 मीटरचा स्कोर व्यवस्थित आलं तर तुमचा ग्राउंडचा स्कोर चांगला असेल, तुम्ही आरामात येणाऱ्या परीक्षेसाठी बसणार. तुम्हाला सर्वांना बेस्ट ऑफ लक. अशा टिप्ससाठी आपल्या चॅनलला जॉईन राहा मित्रांनो. चला आपण पुढील व्हिडिओमध्ये भेटूया. जय हिंद, जय महाराष्ट्र. काळजी घ्या सर्वांनी.